नमस्कार, स्वागत आहे तुमचे Aaichya Rajyat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण व्हिडिओमध्ये थोडासा बदल केला आहे. नेहमी मी फक्त हात दाखवते आणि रेसिपी करते, पण आज मी स्वतःला दाखवत आणि आपण रेसिपी करणार आहोत. बाकी सगळं तुम्हाला आहे तसंच दिसणार आहे, फक्त थोडंसं हे मला स्वतःला प्रेझेंट केलेलं आहे. तर तुम्हाला हा बदल जर नक्की आवडला असेल तर कमेंटमध्ये मला जरूर कळवा. तर आज आपण छान अशी भजी करणार आहोत. नेहमीच आता एवढा भरपूर पाऊस पडतोय तर आपल्याला पाऊस आणि भजी हे समीकरण आपलं ठरलेलं असतं. तर आज आपण काय करायचंय, कांद्याची भजी नाही, बटाट्याची भजी नाही, तर आपण दुधी भोपळ्याची भजी छान करणार आहोत. ती खायला पण अतिशय खमंग, रुचकर आणि स्वादिष्ट लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ कमी लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गरम गरम वाफाळता चहा आणि त्याच्याबरोबर दुधी भोपळ्याची भजी. चला रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी छान असा बघा दुधी भोपळा घेतलेला आहे, एकदम स्वच्छ आणि फ्रेश आहे आणि हा स्वच्छ असा धुवून घेतला आहे. काय करायचं आहे आपण आता दुधी भोपळ्याचे हे दोन असे भाग करायचे आणि याची सालं काढायची काही गरज नाही आहे. दुधी भोपळा एकदम छान असा कोवळा आहे, बघू शकता तुम्ही. आता मी ही किसनी घेतली आहे आणि या किसनीच्या ह्या भागाने, जास्त मोठा पण नाही आणि जास्त बारीक नाही, मध्यम भागाने आपण हा भोपळा असा छान असा किसून घेऊया. या पद्धतीने असा सगळा छान असे याचे छान आता असे बघा, हे असे लच्छे पडलेत, असेच आपल्याला पाहिजेत. या पद्धतीने मी आता सगळा हा भोपळा किसून घेते. अशा पद्धतीने आपला सगळा असा भोपळा छान असा किसून झाला आहे, बघू शकता तुम्ही. मिरच्या धुवून घेतल्यात आणि आता आपण ह्याच्यामध्ये बारीक बारीक मिरच्या कट करून टाकूया. तुम्हाला जर हवा असेल तर याच्यामध्ये तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता, पण मिरची टाकल्यावर जरा छान चव येते. ही मिरची याच्यामध्ये आपण टाकायची आहे. कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, कोथिंबीर पण आपण ह्याच्यात टाकूया. कोथिंबीर घालूया छान. आणि आता बाकीचं साहित्य आपण ह्याच्यात मिक्स करूया. आता आपण ह्याच्यामध्ये मिरची टाकली आणि कोथिंबीर टाकली आणि ओवा टाकूया आपण. भजी येतं पोटाला गॅस वगैरे धरतो म्हणून आपण ओवा थोडा चुरडून टाकूया. आणि अगदी एक पिंचवर असा खाण्याचा सोडा घातला आहे, चवीपुरता मीठ आणि एक छोटा हा चमचा भरून रवा घातला आहे, म्हणजे आपली भजी छान अशी कुरकुरीत व्हायला. हळद घालूया थोडीशी कलरसाठी. आणि हे बेसन पीठ हे आपल्याला जसं लागेल तसं आपण टाकायचं आहे. याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण दुधी भोपळ्याला खूप पाणी सुटतं. त्यामुळे आता मी हे छान असं मळून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान त्याचंच त्याला पाणी सुटलं आहे, गरजच नाही अजिबात पाण्याची.
असा खमंग असा छान असा सुवास येतोय. नक्की ही भजी ट्राय करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर छान छान कमेंट करायलासुद्धा विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. आपलं हे छान असं पीठ आता मळून झाले. आता मी हे बाजूला ठेवते जरा आणि आपण तेल गरम करायला ठेवूया. इथं छान असं तेल गरम करायला ठेवले आणि आता आपण तेल थोडंसं गरम झालं की आपण ही भजी सोडून घेऊया. आपलं तेल असं छान तापलं आहे आणि आता आपण मस्त अशी भजी ह्याच्यामध्ये सोडून घेऊया. जेवढे कढईमध्ये मावतात तेवढेच आपण बघा तुम्ही किती छान बघू शकता किती सुंदर असा छान असा कलर आलेला आहे. छान अशी ब्राऊन कलर आपली भजी झाली आहे. आपण आता ह्या झाऱ्यात काढूया, म्हणजे जे काही एक्स्ट्रा ऑइल असेल ते सगळं ह्याच्यामध्ये निथळतं. आणि हे टिश्यूवर मी असं सगळे भजी छान असे काढून घेतले. बघू शकता तुम्ही किती छान अशी भजी झाली. आता आपण छान अशी सर्व करून घेऊया, कारण त्यालासुद्धा जास्त महत्त्व असतं, कारण आपण आधी नजरेने बघतो आणि मग खातो. जर दिसायला छान असेल तर खायलासुद्धा तितकंच सुंदर लागतं. चला आता आपण छान याला प्लेटिंग करूया.
दुधी भोपळ्याची छान अशी गरम गरम भजी तयार झालेली आहेत. पाऊस छान बाहेर पडतोय आणि तुम्ही सुद्धा अशीच गरम गरम भजी करा आणि छानसे असे खा. आपली दुधी भोपळ्याची भजी छान अशी तयार झाली आहेत. अतिशय खमंग, खुसखुशीत आणि रुचकर आणि स्वादिष्ट. तुम्ही सुद्धा घरी भोपळा आणला की भजी नक्की करायची. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट करायला विसरायचं नाही आणि कमेंटमध्ये सांगायचे मला तुम्ही केलेली भजी कशी झाली. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत छान खा, काळजी घ्या आणि मस्त राहा. Thank you, bye.